राणी फिटनेस या चॅनल वर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते संध्याकाळी झोपायला गेले अंतुरणावर अंतुरणावर झोपायच्या अगोदर हे व्यायाम करा आणि मग झोपा आणि सकाळी बघा रिझल्ट कारण तुमचं पोट जे फुगलेलं असेल ना ते परत तुम्हाला फुगलेलं दिसणार नाही सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही आरशात बघाल ना तर तुमचं पोट एकदम सपाट तुम्हाला दिसणार आहे तुम्हाला स्वतःलाच हलकं वाटणार आहे असे व्यायाम आज मी घेऊन आलेली आहे झोपण्याच्या अगोदर करा आणि मग बघा रात्रभर आरामशीर झोपा आणि सकाळी त्याचा रिझल्ट बघा मित्रांनो पोटावरती संपूर्णपणे ताण देणारे हे व्यायाम आहे पूर्णपणे तुम्हाला वजन कमी करायला आणि पोटाला सपाट करायला आजचे व्यायाम आहे डिलेवरी झाल्यानंतर हा खालचा ओटीचा भाग जो वाढत चाललाय ना त्याला कमी करणारे हे व्यायाम आहे सहा महिने झाले तुमच्या डिलेवरीला आणि मग तुम्ही हे व्यायाम तर नक्कीच करू शकता कारण तुमच्या डायरेक्ट पोटावरती ताण देणारे हे व्यायाम आहे झोपण्या अगोदर करा आणि रिझल्ट बघा लगेच जाऊया पहिल्या व्यायामाकडे या पद्धतीनं तुम्हाला जा तुम्ही जाऊन झोपले आहात फक्त पायांना या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं या पद्धतीनं तुम्हाला फोल्ड करून समोर पाय घ्यायचे आणि हातांना या पद्धतीनं तुम्हाला वरती घ्यायचंय आणि या पद्धतीनं तुम्हाला फक्त उठायचंय आणि पायांना पूर्णपणे सपाट करायचंय परत हाताला मागे सरळ घ्यायचंय आणि पद्धतीनं उठाल ना तरी ताण तुमच्या पोटावरती येतो तुम्हाला उठाय बसायचे व्यायाम नाही करायचे आरामशीर आरामशीरुरुणावर झोपायचंय आणि हे व्यायाम करायचे मित्रांनो हे बघा या पद्धतीनं हे व्यायाम तुम्हाला करायचे तीस वेळा पंधरा पंधराचा सेट घ्या आणि हे व्यायाम करा मित्रांनो एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा टोटल सपाट करणारे व्यायाम आहे दहा चे सेट घ्यायचे आरामशीर तुम्हाला हे व्यायाम करून रिझल्ट भेटणार व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक हलका हलका पूर्ण पोटावरती ताण येता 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 पूर्णपणे ओटीच्या भागावरती सगळ्यात जास्त ताण येतो जो चरबी कमी करणारे आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते हे बघा आता दुसऱ्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीने तुम्हाला परत झोपायचंय हे बघा ह्या पद्धतीने झोपून तुम्हाला फक्त काय करायचंय पूर्ण पायांना तुम्हाला जवळ छातीकडे आणायचं पोटाकडे आणायचं पोटावर दाब द्यायचा चांगल्या पद्धतीनं हे बघा हाताने या पद्धतीनं वरती पूर्णपणे तुम्हाला पोट गोळा करायचं एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ दहा पोटाला चांगल्या पद्धतीने ताण येतो आणि त्याचबरोबर चरबीला पूर्णपणे कमी करायला खूप सोपा वेळ आम्ही झोपण्याच्या अगोदर करा आणि मग झोपा हे बघा आता काय करायचं पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला पायांना ह्या पद्धतीनं बोट पोस्ट मध्ये घ्यायचंय आणि बोट पोस्ट मध्ये घेऊन तुम्हाला डोकं वरती उचलायचंय आणि परत खाली न्यायचंय आता करायचं काय पाय फक्त ह्याच मध्ये आणि फक्त तुम्हाला डोकं हे बघा फक्त उचलायचंय परत खाली आणायचं काहीच नाही करायचं या पद्धतीनं तुम्ही झोपेल आहात ना फक्त दोन्ही पायांना तुम्हाला बोट पोस्ट मध्ये घ्यायचंय या पद्धतीनं आणि पाय तसेच राहतील तुमचे परत डोकं तुम्हाला वरती उचलायचंय परत खाली न्यायचंय परत उचलायचंय ताण बघा तुमचं पोटाला आणि ओटीला सगळ्यात मोठ्या जास्त आणि पोट यांच्यावरती मोठ्या प्रमाणात येतो हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस वेळा दहा दहा सेट करायचा आहे से। ते बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तुमच्या पोटाच्या भागावरती ना खूप मोठ्या प्रमाणात ताण येतो व्यायाम तर खूप सोप्पा आहे मित्रांनो जे तुम्हाला झोपल्या झोपल्याच रिझल्ट देणार आहे परत दहाचा सेट करूया पायन ह्या पद्धतीने घ्यायचे होल्ड दहा नऊ आठ सात सहा तीन दोन एक सोपे आहे नक्की करून बघा कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आता याच्यातून पुढचा व्यायाम देते हे बघा तर पुढचा व्यायाम तुम्हाला पूर्णपणे झोपायचंय खाली आणि झोपून तुम्हाला काय करायचंय या पद्धतीने उठायचंय आणि उठून तुम्हाला अंगठ्याला पाय आहे हात लावायचा पर परत खाली जायचंय परत पायाला हात आहे उलट घ्या उजवा हात डावा पाय उजवा हात डावा पाय उजवा हात डावा पाय एकदम सोप्या पद्धतीने थोडं महाग जायचंय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा व्यायाम सोपे आहे तुम्हाला आरामशीर करता पण येणार आहे फक्त तांधूरणावर गेले गेल्या हे व्यायाम करा आणि मग झोपा पोटावरती सगळ्यात जास्त ताण येणार आहे हे व्यायाम आहे दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन व्यायाम सोपे आहे मित्रांनो तुम्ही नक्की करून बघा तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने देणार आहे दे। पोटावरती ता ताण येणारे आणि पोटाची चरबी कमी करणारे हे व्यायाम आहेत ज्या पद्धतीने तुम्ही व्यायाम करू राहिले ना त्याच पद्धतीने डाएट घ्या जास्त जे फॅट वाढवते अशा गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या म्हणजे या व्यायामांचा तुम्हाला रिझल्ट भेटा तुम्ही सगळं खा काहीच बंद नका करू पण एक लिमिट ठेवा एक त्याचं प्रमाण ठेवा म्हणजे प्रमाण घेतल्यानंतर तुम्हाला त्रास होणार नाही आणि जे व्यायाम करताय त्याचा रिझल्ट पण भेटणार आहे ज्यावेळेस सकाळी उठाल ना मित्रांनो तो उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाणी नक्की घ्यायचंय त्यानं तुमचं पूर्ण शरीराला साफ करायला पूर्ण जे अन्न पोटापर्यंत जेवढं आहे ना तेवढं साफ होऊन जातं त्याच्यामध्ये तुम्ही मग तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असाल ना ते टाकायचं आणि एक लिंबू अर्ध पिळायचंय आणि ते गरम गरम पाणी सकाळी घ्यायचंय मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे आणि व्यायाम तर आरामशीर झोपल्या झोपलाय जो, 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 जो पोटावरती जी चरबी चढली ना तिला कमी करणार आहे त्याचबरोबर ओटीचा भाग आहे ना तो वाढत चाललाय तर त्याला सुद्धा कमी करणारे हे आजचे व्यायाम आहे मित्रांनो नक्की करून बघा रिझल्ट तर नक्कीच भेटेल तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर तर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये